दादा, अ, जो बोडरे शिवापूरचा जो प्रश्न आहे सोलर प- प्रकरण पीडित शेतकऱ्यांचा, त्याविषयी भरपूर काही म्हणजे अ, समाजामध्ये चर्चा चालू आहे आमच्या बंजारा समाजामध्ये की यात नेमका आमदार आहेत की खासदार आहेत, तर त्याबद्दल तुम्ही दोन शब्द काहीतरी बोलावं.
साधी गोष्ट आहे, त्या प्रकरणाच्या जमिनी खरेदी कधी झाल्यात? चाळीसगावमध्ये सन्माननीय त्यावेळेचे तत्कालीन आमदार आणि आताचे खासदार ज्यांनी राजीनामा दिला, ते आमदार असताना त्यांच्याच कार्यकाळात तो सोलर प्रकल्प उभा राहिला. त्यांच्याच कार्यकाळात त्या कवडीमोल भावात जमिनी विकल्या गेल्या. त्यांनीच त्या सोलर कंपनींना सगळं अभय दिलं, त्यांनीच उपद्व्याप सगळे केले, त्यांनी त्यावेळेस अक्षरशः शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलं. पहिला मुद्दा त्यांनी उत्तर दिलं पाहिजे. मी आमदार झालो त्या दिवशी माझ्या हातात काही नव्हतं, सगळा प्रकल्प उभा राहून गेला. उलट त्या सोलर पीडितांमागे मी कायम त्यांच्या पाठीमागे राहिलो. मी प्रशासनाला पत्र दिले आहेत, चौकशांचे पत्र दिले आहेत, बैठका लावण्यासाठी तीनदा बैठका त्या कंपन्यांचे मालक इथं पोहोचत नाही. एखाद्या लोकप्रतिनिधीच्या कार्यकाळात हजार एकरमध्ये प्रकल्प उभा राहतो आणि त्यावेळच्या लोकप्रतिनिधी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट नसेल असं होऊच शकत नाही. बंजारा समाज हा भोळा भाबडा समाज आहे, त्यातल्या काही लोकांना हाताशी घेऊन ते आता वेगळं चित्र निर्माण करण्याचा प्रयत्नही करू शकता, पण हे सर्व पाप आणि या पापाचे वाटेकरू त्यावेळचे तत्कालीन महोदय आहेत, एवढंच मी आपल्याला सांगतो.
आता सध्या तुम्ही या गोष्टीवर प- तुमची जे काही बोलणं आहे ते तुम्ही सांगितलं. सकाळी जसं तुम्हाला मी एक कॉल केला, तुम्ही एका कॉलमध्ये मला सांगितलं की तुम्ही या, मी तुम्हाला जे काही माझं अ, प्रतिक्रिया असेल मी देतो. पण त्यांना मी स्वतःहून पत्रकार म्हणून सात कॉल केले, एकाही कॉलचा मला त्यांनी उत्तर दिलेलं नाही.
तुम्ही त्यांचं असं आहे की ते सोयीस्करपणे गोष्टी टाळतात. सोलर या विषयावर ते बोलायला तयार नाही आहेत, ते कत्तलखाना या विषयावर बोलायला तयार नाही आहेत, त्यांनी नोकर भरतीचे पैसे घेतले त्या विषयावर बोलायला तयार नाही आहेत. असे त्यांचे अनेक विषय आहे. योग्य वेळ येऊ द्या, मी पुराव्यानिशी तुम्हाला देईल. सोलर कंपनीच्या लोकांसोबत त्यांनी काय सिंडिकेट केलं, काय केलं, तुम्ही त्यांना विचारा की आपला यामध्ये इन्व्हॉल्वमेंट होती किंवा नाही. योग्य वेळ आल्यावर मी उत्तर देईल.